नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण घेऊन आलेलो आहोत एक car washing machine, car washer आणि आपल्या गाड्या धुण्यासाठी एकच नंबर मशीन मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. मशीनचं आपण अनबॉक्सिंग करूया. बघा मशीन मध्ये काय काय आपण देणार आहोत. पहिल्यांदा आपण हे जे एकदम चांगल्या प्रकारचं कार गाडी वॉश करण्यासाठी एक मुलायम असं कापड आपण या ठिकाणी कंपनीनं दिलेलं आहे बघा. त्यानंतर आपल्याला मदत करण्यासाठी आपले सहकारी येत आहेत. तर हे काय काय बघा, तर ही पाईप आहे, ह्याला मला वाटतं इनलेट पाईप म्हणतो आपण, या ठिकाणी ठेवा. त्यानंतर मित्रांनो अजून काय काय येतंय बघूया. या ठिकाणी हे युजर मॅन्युअल आहे. युजर मॅन्युअल मधलं हा जो प्रकार आहे तो या ठिकाणी देत आहोत आपण. त्यानंतर ही गन येत आहे, कार वॉशिंग मधली गन आहे. ह्याची किंमत सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ही कार वॉशिंगची गन आहे. त्यानंतर या प्रकारचं ही तुम्ही म्हणताल काय, तर ही कनेक्टर असतात, ही पण कनेक्टर आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ह्याला फिल्टर पण दिलेला आहे आतल्या बाजूला, जेणेकरून तुमच्या गन मध्ये कुठली घाण अडकू नये अशासाठी ह्याच्यामध्ये सुद्धा फिल्टर कंपनीने दिलेला आहे. तर या ठिकाणी आपण हा बॉक्स बाहेर काढलेला आहे. दुसरी गोष्ट, आता प्रत्यक्ष मशीन कशी आहे तुम्ही बघू शकता. आपण मशीन या ठिकाणी बाहेर काढा, तर मशीन बघू शकता मित्रांनो. बघा आपण एकच नंबर हाय क्वालिटीची, वजन पण भरपूर आहे. आणि मित्रांनो आपले हे शेतकऱ्याचं दुकान असल्यामुळं बरेच शेतकरी बांधवांना आपण एकदम योग्य रेटमध्ये कार वॉशिंग करण्यासाठी हे पोर्टेबल घरगुती वापरासाठी तुम्ही कुठेही कॅरी करू शकता आणि कुठेही घेऊन जाऊ शकता. अशा पद्धतीनं एक नंबर आहे, असं कुठेही घेऊन जाऊ शकतो आपण, बरोबर. तर बघा, आणि केबल सुद्धा आपण भरपूर दिलेलं आहे. केबल काढा, किती फूट केबल आहे बघू आपण. म्हणजे ही जर तुमचं या ठिकाणी ठेवलं तर साधारणतः बघा माझ्या उंची एवढा जरी तुमचा बोर्ड असेल तरी सुद्धा तुम्ही इथं पिन खाऊ शकता आणि अशा पद्धतीनं तुम्ही कार वॉशिंग करू शकता. तर मित्रांनो पहिली गोष्ट मी तुम्हाला काय काय दाखवलं बघा. या ठिकाणी 220 व्होल्ट मशीन या ठिकाणी आहे आणि प्रेशरचा विचार केला तर 32 बार प्रेशर आहे. पॉवर 700 वॅटची पॉवर आहे आणि फ्लो जो आहे तो 4.5 लिटर पर मिनिट ह्याचा हे आहे, फ्लो आहे.
थोडक्यात काय, 32 बार प्रेशर म्हणजे भरपूर कार वॉशिंग, जसं तुम्ही जिथं कार गाडी धुण्यासाठी घेऊन जाता तिथला जो प्रेशर आहे तोच प्रेशर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला येणार आहे. STP ह्याला अटॅच केलेला आहे, मोटर आहे आणि घरगुती घरच्या लाईटीवर हे मशीन चालणार आहे मित्रांनो, सिंगल फेज. तर या ठिकाणी हा फुटवाल आहे, जाळीचा फुटवाल बघा. अजून मी तुम्हाला काय काय, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो माझ्या हाताला लागलेली आहे ती म्हणजे अशी की हा फोम आहे. फोम तुम्ही ह्याच्यामध्ये जर तुमच्या शॅम्पूचं पाणी जर ह्याच्यामध्ये भरून ठेवलं घरगुती तर तुम्ही फोमनं गाडीवर मारू शकता. असं फोमचं हे किट सुद्धा मी या ठिकाणी कंपनीनं दिलेलं आहे. मी तुम्हाला ह्याचा पण डेमो दाखवणार आहे मित्रांनो, बघू शकता. दुसरी गोष्ट पाईप बघा, पाईप सुद्धा एकदम हेवी क्वालिटीची. कशी वाटते पाईप बघा, एक नंबर हेवी क्वालिटीची पाईप आहे आणि कनेक्ट करायला सोप्या पद्धतीनं ब्रॅकेट दिलेले आहेत. फक्त नुसतं घुसवायचं ना आवळायचं काम आहे. आता बघा मी तुम्हाला हे जरा सोडून दाखवतो. तर हे एकदम चांगल्या क्वालिटीची पाईप आहे. किती फूट आहे हे पण बघू शकतो आपण. या ठिकाणी जर मशीन असेल तर साधारणतः एकदम हेवी क्वालिटीची पाईप आहे. बघा तुम्ही, साधारणतः आम्ही दोघांचं अंतर जर बघितलं तर किती फूट असेल, 20 फूट, 20 ते जास्तच असेल, कारण 20 ते 25 फुटाची पाईप या ठिकाणी मित्रांनो कंपनीने दिलेली आहे आणि एकदम चांगल्या क्वालिटीची पाईप आहे आणि या पाईपला तोड नाही मित्रांनो, अशी चांगल्या क्वालिटीची एकदम PSI 2750 accept करणारी पाईप आणि अशा प्रकारचे हायड्रॉलिक होस, जशी हायड्रॉलिकची पाईप असते तुम्ही इथं वाचू शकता, हायड्रॉलिक होस सिरीज मधली ही पाईप दिलेली आहे. म्हणजे एकदम अशी पाईप कोणच मार्केटमध्ये देत नाही, साधी पिवळी पाईप वगैरे देतात, तर हायड्रॉलिक जी असते तशा प्रकारची पाईप कंपनीने या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेला, आपण उपलब्ध करून दिलेला आहे. तर ह्याचा फायदा असा आहे की पाईप खराब लवकर होणार नाही. तुम्ही पुढे किती जर प्रेशर लावला, 32 बार प्रेशर जरी लावला तर तुमची गाडी धुण्यासाठी एक नंबर आहे. ह्या ठिकाणी हे सगळं आपण खोक्यातलं काढून साहित्य झालंय, या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता आपण हे थोडंसं बाजूला ठेवूया. तर काय काय आलं अजून एकदा बघा तुम्ही. पाईप थोडी गुंडाळून ठेवूया आपण, पाईप गुंडाळा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, कापड सुद्धा एकदम मुलायम दिलेला आहे. कार वॉशिंग करण्यासाठी 100-150 रुपये ह्याचीच मार्केटमध्ये किंमत असते. एकदम मऊ मऊ लुसलुशीत कापड आहे. आणि या पद्धतीचं हे जे मशीन आहे तर या ठिकाणी तुम्हाला दाखवतो, ही जी मोटर आहे ते एकदम अल्युमिनियम बॉडीची एकदम हेवी क्वालिटीची मोटर दिलेली आहे. त्याला कव्हर दिलेला आहे, सेफ्टी कव्हर. स्टँडचे 4 पाय दिलेले आहेत. सेफ्टी कव्हर याच्यासाठी की वरून प्लास्टिक आहे की जेणेकरून कुणाला करंट वगैरे काय लागणार नाही. तर अशा पद्धतीनं हे, आणि बटन वर पण तुम्ही बटन वापरू शकता वरच्या ह्याला, आणि इथं पण जाग्याला बटन दिलंय, म्हणजे तुम्ही मशीन पशी असला तरी मशीनला सुद्धा चालू बंद करण्याचं हे बटन या ठिकाणी दिलेलं आहे. आता राहिला प्रश्न सांगायचं, पाठीमागे फॅन दिलेला आहे म्हणजे जेणेकरून मोटर तुमची थंड राहील, अशा पद्धतीचा कुलिंग फॅन मोटरला दिलेला आहे. या ठिकाणी इनलेट आणि आउटलेट या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो, बघू शकता इनलेट आणि आउटलेट आहे बघा. तर एकदम हे हेवी क्वालिटीचं इनलेट आउटलेट. आणि हा जो STP दिलेला आहे तो एकदम 1 2 3 पिस्टनचा STP या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. 1 2 3 पिस्टन आहे त्याला. तर अशा पद्धतीचा 3 पिस्टनचा STP आहे, अटॅच STP आहे. आणि एक नंबर क्वालिटीचं मशीन कुठेही घेऊन जाता येतं, असं पोर्टेबल तुम्ही कार गाडीत सुद्धा ठेवू शकता कुठेही घेऊन जाण्यासाठी. तर आता मी तुम्हाला जर समजा मला कार वॉशिंग धुयाचं असेल, गाडी धुयाची असेल तर मी अशा पद्धतीनं कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि कार गाडीमध्ये ठेवू शकतो. आणि पोर्टेबल आहे, बाहेर तुम्ही गाडी घेऊन गेला तर तिकडे गाडी स्वच्छ करण्यासाठी साधन नसतं, तर तिथं तुम्ही ही गाडीतच सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही तुमच्या घरी सुद्धा हे सुरक्षित ठेवू शकता. असं हे पोर्टेबल मशीन आपण खास शेतकरी बांधवांसाठी, ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहे अशा शेतकरी भावांसाठी हे मशीन उपलब्ध केलेलं आहे. आणि किंमत सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. अगोदर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा मित्रांनो, कारण अशा पद्धतीचं नवनवीन वस्तू आणणं हे NAVKRANTI AGRO agency Pandharpur याचं काम आहे आणि आम्ही ते काम या ठिकाणी करत आहोत. तर अशा पद्धतीचं मशीन एकदम योग्य किमतीत घरपोच देणार आहे मित्रांनो. कितीला देणार आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. अगोदर आपण अगोदर किंमतच सांगूया का प्रेशर बघायचा, तुम्ही सांगा कसं करायचं. प्रेशर बघूया मित्रांनो, प्रेशर बघू. तुम्हाला प्रेशर आवडला तर मग ही किंमत सांगायला बरं वाटेल मला, कारण मी आधी तुम्हाला प्रेशर दाखवतो, कसा प्रेशर आहे गाडीच धुवून दाखवतो तुम्हाला. हा, ओके, धन्यवाद मित्रांनो.
तर मित्रांनो, आता आपण बघूया. तर आता ही गाडी आपल्याकडे आहे आल्टो. मला वाटतं 2006 साली ही गाडी आपण घेतली होती. अजून ही आई म्हणली विकायची नाही, आपली लक्ष्मी आहे, म्हणून आपण ही काय तशी विकलीच नाही. तर आज आपण हिलाच आपण स्वच्छ करून तुम्हाला धुवून दाखवतो मित्रांनो, कारण बरेच दिवस झालं एका ह्याच्यात चालू होती का पण बघू, कारण गाडी जुन्या ते सोनं असतं आणि लगेच हो, चालू झाली मित्रांनो. तर आता आपण पुढे घेऊया. हँडब्रेक काढलेला आहे. तर गाडी आपण आता या ठिकाणी घेतलेली आहे.